शामगाव येथील दुचाकीवरून जाणाऱ्या युवतीची चारचाकी प्रवासी वाहन क्रमांक एम एच चौदा एच जी पंचेचाळीस एकतीस मधील दोन मद्यधुंद अवस्थेतील युवकांनी छेडछाड केली. त्याचा जबाब विचारला म्हणून संबंधित युवतीच्या भावास मद्यधुंद अवस्थेतील युवकांनी मारहाण केल्यानंतर उपस्थित ग्रामस्थांनी त्या मद्यधुंद युवकांना चांगलाच प्रसाद दिला. संबंधित मद्यधुंद युवक रायगाव, तालुका कडेगाव येथील असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. त्यानंतर मसूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदिनाथ खरात आणि सहाय्यक फौजदार कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल पाटील सह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी हजेरी लावत संबंधित दोन्ही युवकांना ताब्यात घेतले. यावेळी शामगावचे पोलीस पाटील आणि मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते.
गाव शामगाव. तर फाट्यावर आम्ही जरा निघालेलो खाली बहिणीसोबत आणि मागणं जरा दारू पिऊन दोन अं, पोरं आली आणि त्यांनी हॉर्न वाजवून जरा छेडछाड केली आणि नंतर जरा काय झालं म्हणून विचारायला गेलो तर त्यांनी मारहाण केली, असं झालं. आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, निघालो खाली पोलीस स्टेशन.
काय केलं?
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.